आजच्या या जीवा महाले यांच्या जयंतीनिमित्त जमलेले सर्व नेते मंडळी, समाज बांधव आणि हिंदुत्ववादी सर्व कार्यकर्ते, जीवा महालेची जयंती धनंजय राऊतनं दोन चार वर्षापासून चालू केलेली आहे. ही जयंती साजरी करत असताना उस्मानाबादच्या मध्यवर्ती शिवजयंतीचं अध्यक्षपद आम्ही धनंजय राऊतला दिलं आणि धनंजय राऊतनं शिवजयंतीचं अध्यक्षपद एक महानाट्य उस्मानाबादला आणून मोठ्या प्रमाणामध्ये ती शिवजयंती साजरी केली. आणि आमच्या लक्षात आलं की जीवा महालेचं रक्त आपल्यात आहेच, पण जास्त धनंजय राऊतच्या अंगात आहे. आणि ही जयंती साजरी करत असताना मी धनंजय राऊतला शब्द दिलाय, कुठलीही मदत न घेता आपण जागा निवडू आणि जीवा महालेचा या उस्मानाबाद शहरात पुतळा उभा करू. आणि ते पुतळा उभा करत असताना त्याचा मागचा उद्देश आहे की निष्ठा आपल्या धन्यावर, आपल्या नेत्यावर, आपल्या राजावर आपल्या जीवापेक्षा जास्त प्रेम करणारे जी माणसं होते त्याच्यामध्ये जीवा महाले होते. आणि त्याच्यामुळं या शहरात पुतळा उभा करायचा आपल्याला. मध्ये मला किशोरने सांगितलं की फोटो लावला पाहिजे दुकानात. माझं मत असं आहे की तुमच्याच दुकानात फोटो असावा असं काय नाही. ज्या ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला जातो, ज्या ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा फोटो लावला जातो, अशा ठिकाणी कुणी जीवा महालेचा लावावा, कुणी शिवा काशीदचा लावावा, बाजीप्रभूचा लावावा. म्हणजे जे लोक जीवावर उदार होऊन हिंदवी स्वराज्यासाठी शिवाजी महाराजावर प्रेम करत होते, त्याचं प्रतीक म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावत असताना त्याच्यासोबत एक तरी कुणाचा तर फोटो लावावा अशी मी या वेळी अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी आलेल्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि आपण सगळ्या गोष्टीत सगळ्या ठिकाणी सहभाग नोंदवावा अशी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवितो.